आम्हाला फायनान्शियल प्रगती पाहिजे, स्टेबिलिटी पाहिजे, गुडलक पाहिजे आणि अशी कोणती तरी अमेझिंग गोष्ट पाहिजे की जी आमच्याकडे पैसे खेचून आणेल. तर मित्रांनो, हा आहे झिबू सिम्बॉल, झिबू कॉईन असं म्हणतात. हा गुडलक आपल्याकडे अट्रॅक्ट करतो, मनी फायनान्शियली स्ट्रॉंग ठेवण्यासाठी मदत करतो. पैशासाठी, प्रगतीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, व्यवसाय उत्तम केला पाहिजे, नोकरी उत्तम केली पाहिजे, काम प्रयत्न केले पाहिजेच, पण त्याला जोड म्हणून हा झिबू कॉईन तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं तुम्हाला हा नक्की मिळेल आणि हा झिबू सिम्बॉल आपल्याला गुडलक अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही बघू शकता. हा ग्रीन जेड स्टोन आहे. या ग्रीन ग्रीन जेड स्टोनच्या पाठीमागे आहे झिबू सिम्बॉल कॉईन केलेला आहे. लक्षात घ्या, हे जे आकडे आहेत ते आकडे आपल्याला गुडलक आपल्याकडे अट्रॅक्ट करतात. नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करून तुम्ही हा स्टोन मागवा. हा कसा वापरायचा, याचा वापर कसा करायचा, दर महिन्याला ह्याला चार्ज कसं करायचं, याची संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. झिबू गुडलक कॉईन तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तुमच्या खिशामध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये, ऑफिसमध्ये नक्की ठेवू शकता. अधिक माहितीसाठी नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवर कॉल करा आणि झिबू कॉईन लवकरात लवकर ऑर्डर करा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.